सोनू आणि आजी ओढत होते गाईला. गाय म्हणाली, सोडा आता मला, नाहीतर मीच येते तुम्हाला बघायला. तर रामकृष्ण हरी मंडळी आणि जय शिवराय. मी चाललो होतो आज मामाच्या गावाला. मन्यामध्येच आला आणि मला म्हणाला, मालक नका जाऊ गावाला. सोनू मला म्हणाला, काका मी पण तुमच्या सोबत येणार. मग काय तर मम्मीला आणि सोनूला घेऊन Vishal Varpe निघाला मामाच्या गावाला. सगळ्यात जास्त आनंदी तर आमची मम्मीच होती गावाला जाण्यासाठी. काकाला बघून आमच्या सोनूने लगेच घातला चष्मा आणि मला म्हणाला, काका बघा आता मी कसा छान हिरो दिसतोय आता. आणि थोड्याच वेळात आम्ही पोचलो मामाच्या गावाला. घरात पाहतो तर काय, आमची मावशी करत होती स्वयंपाक. मम्मीच्या मावशीबरोबर झाल्या गप्पा चालू. तोपर्यंत म्हणलं यावं आपण शेतामध्ये फिरून. शेतात गेलो तर एकदम हिरवळ हिरवळ सगळीकडे पसरली होती आणि मला तिथं दिसलंय घरटं. घरी माघारी आलो तर बघतो तर काय, तिथं चाललं होतं साड्यांचं वाटप. मावशीने आणल्या होत्या सगळ्यांसाठी साड्या. लाडाच्या बहिणीने प्रेमाने दिलेली साडी बघून आमची मम्मी जामच खुश झाली. शेजारी बसलेल्या आमच्या आजीला म्हणलं, थांब तुझा फोटो काढतो. आणि आजी मला काय म्हणाली तुम्ही ऐका.
डोकं नाही चाललं.
शेजारीच आम्हाला दिसला मान्या. तो म्हणाला, काय फोटो काढताय, माझा पण फोटो काढा, आणि गेला पळून. आणि तेवढ्यातच एक सुटलेली गाय तिथं आली पळून आणि तिथली एक आजी लागली तिच्या मागं तिला पकडण्यासाठी. आणि आमचा सोनू पण गेला बरं का तिच्या मदतीसाठी. आणि दोघे पण जोर लगा की हायशा करत गायला लागले ओढायला. जिथं कमी आहे तिथं आम्ही असं म्हणत Vishal Varpe गेला लगेच मदतीला. गायच्या वासराला लगेच पकडलं आणि Vishal Varpeने नेलं फरफटत गोट्यामध्ये. Vishal Varpe कुठे जाणार म्हणल्यावर सोनू पण आला लगेच मागे आणि त्यांनी पण मदत केली गायला बांधण्यासाठी. आणि शेवटी प्रयत्न करता करता आम्ही तिला गोट्यामध्ये नेलंच आणि टाकलं बांधून. आणि तेवढ्यातच आमच्या सोनूला दिसल्या तिथं कोंबड्या आणि कोंबड्या दिसल्यावर आमचा सोनू राहतो कसा शांत. त्याने घेतली काठी आणि सगळ्या लावल्या कोंबड्या पळून बाहेर आणि कोंबड्या मागं तो पण गेला पळून. चला तर मित्रांनो, आता मी जातो घरी. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर घ्या तुम्ही फॉलो करून.